हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे सहावी भूगोलाचा थर्ड चॅप्टर, तो म्हणजे पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट. पुढे जाण्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, पहिले दोन चॅप्टर जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या, कारण ते दोन चॅप्टर जर तुम्ही नाही पाहिले तर फक्त सहावीचा भूगोल नाही तर पुढचा येणारा जो पण भूगोल आहे सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी प्लस जर तुम्ही M P S C, U P S C जर देणार आहे तर तेव्हाचा पण भूगोल तुम्हाला कोणताच भूगोल नाही समजणार जर पहिले दोन चॅप्टर तुम्ही पाहिलेले नसतील तर. तुम्हाला रिक्वेस्ट करतो, आपल्या चॅनलवर ते पहिले दोन्ही चॅप्टर सहावी भूगोलाचे अवेलेबल आहेत, ते दोन्ही चॅप्टर नक्की पाहून घ्या. तर या चॅप्टरमध्ये बेसिकली आपल्याला काय पाहायचं आहे तर पृथ्वी गोल आणि पृथ्वीचा जो नकाशा असतो याच्यातला फरक हे आपल्याला याच्यात जाणून घ्यायचं आहे. तर पाहूया या चॅप्टरमध्ये काय दिलेलं आहे. So I welcome you all to AM Study. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, आपल्या मित्रांबरोबर पण नक्की शेअर करा. आता दोन गोष्टी असतात, पहिलं असतं टू डी आणि दुसरं असतं थ्री डी. हे तुम्हाला माहिती का काय असतं? टू डी म्हणजे टू डायमेन्शन्स आणि थ्री डी म्हणजे थ्री डायमेन्शन्स. त्यालाच मराठीमध्ये म्हणतात द्विमितीय आणि त्रिमितीय. म्हणजेच काय असतं, जेव्हा आपण म्हणतो ना टू डी तेव्हा आपण काय लक्षात घेत असतो, कोणत्याही पदार्थाची किंवा म्हणजे एखाद्या गोष्टी जर आपल्याला टू डी डायमेन्शन जर सांगायचे तर आपण फक्त लक्षात घेतो लेंथ आणि ब्रेड्थ. ठीक आहे, याच्यामध्ये आपण त्याची उंची कन्सिडर करत नाही. फॉर एक्झाम्पल जर पेपर आपण कन्सिडर केला तर पेपरची आपण उंची सांगणार आहे का? ठीक आहे, त्याला काहीतरी एम एममध्ये वगैरे उंची असेल, पण आपण नॉर्मली काय सांगतो, त्याची लांबी किती आणि रुंदी किती, पेपरचं एवढंच सांगतो आपण. त्याची उंची सांगतो का? तर नाही सांगत. आणि थ्री डी म्हणजे काय असतं, जेव्हा आपण एखाद्या पदार्थाची लांबी सांगतो, रुंदी सांगतो आणि उंची देखील सांगतो, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणणार आहे, तीन डायमेन्शन्स. म्हणजेच काय, त्याचे आपण तीन डायमेन्शन सांगितले, त्याचे आपण तीन साईड सांगितल्या. उदाहरणार्थ इथे बघा, हा क्यूब आहे. आता हा क्यूब टू डीमध्ये काढलेला आहे का मी? नाही. टू डीमध्ये जर काढला असता तर तो आपल्याला असा दिसला असता, म्हणजे फक्त समोरून दिसला असता. पण जेव्हा मी थ्री डीमध्ये काढतोय ना तेव्हा तो आपल्याला दोन तीन साईडने दिसतोय, म्हणजे काय थ्री डायमेन्शन्स. म्हणजेच हे बघा, ही झाली त्याची उंची, ही झाली त्याची रुंदी आणि ही झाली त्याची लांबी. म्हणजे काय, इथे आपण त्याची उंची सांगितली, रुंदी सांगितली आणि त्याची लांबी देखील सांगितली. म्हणूनच याचं काय निघणार आहे, याचं घनफळ निघणार आहे, याचं क्षेत्रफळ नाही निघणार. तसंच टू डीमध्ये आपण फक्त त्याची लांबी सांगितली आणि रुंदी सांगितली, म्हणून याचं निघणार आहे क्षेत्रफळ. आता हे घनफळ आणि क्षेत्रफळ याचा जर फॉर्म्युला तुम्हाला माहीत असेल, गणितामध्ये तुम्ही ते शिकले असाल, जर ते तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. मग आता पृथ्वीगोल म्हणजे काय आहे? पृथ्वीगोल हा ऑब्व्हियसली हा टू डी तर नाही, टू डायमेन्शन तर नाही आहे, कारण आपण जेव्हा पृथ्वीगोल पाहतो त्यावेळेस आपल्याला तो म्हणजे सगळ्याच साईडने दिसतो, बरोबर. आता हे बघा, इथे जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे हा पण पृथ्वीगोल आहे, परंतु हा दिसतोय टू डीमध्ये, त्याचं फिगर तर टू डीमध्ये दिसते आपल्याला इमेज पेपरवर, परंतु ॲक्च्युअलमध्ये तो टू डी का नाही, तो काय आहे थ्री डी. तसं एखादा नकाशा जर तुम्ही हातात जर पकडला फॉर एक्झाम्पल, इथे जो नकाशा आपल्याला दिलेला आहे हा पेपरवर पण असाच दिसतोय आणि तुम्ही हातात जर पकडला तरी पण असाच दिसणार आहे. पण त्याच्या खाली जो पृथ्वीगोल दिलेला आहे आपल्याला तो पेपरवर तर असा दिसतोय आपल्याला, परंतु ॲक्च्युअलमध्ये तो काय आहे तीन डायमेन्शननी, म्हणजे काय आपल्याला तो सगळ्याच साईडने दिसणार आहे प्रॉपर. तसं हे जे हा जो नकाशा आपण हातात जरी पकडला ओरिजिनली तरी पण आपल्याला त्याचे टू डायमेन्शनच दिसणार आहे. म्हणजेच काय, पृथ्वीचा जो नकाशा आहे हा पृथ्वी गोलाच्या टू डीचं रूप आहे. म्हणजे पृथ्वीगोल थ्री डी आहे, याचा टू डी नकाशा म्हणजे पृथ्वीचा नकाशा. जर ह्या पृथ्वी नकाशाला जर आपण थ्री डीमध्ये कन्वर्ट केलं तर पृथ्वीचा गोल बनणार आहे. यालाच या पृथ्वी गोलाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो तर अर्थ ग्लोब असे म्हणतो. मग आपल्याला जर एखाद्या देशाचा अभ्यास जर करायचा आहे किंवा एखाद्या देशाचे म्हणजे एखाद्या देशाचा एरिया कसा आहे त्याचा जर अभ्यास करायचा आहे तर आपल्याला पृथ्वीगोल कामी येणार आहे की पृथ्वीचा नकाशा कामी येणार आहे? तुम्हाला काय वाटतं? ऑब्व्हियसली काय कामी येणार आहे, पृथ्वीचा नकाशा कामी येणार आहे, बरोबर. जो पृथ्वीचा गोल आहे ना त्याला जेव्हा आपण मधून चिरतो आणि त्याचे दोन भाग करून त्याला समान करतो ना तोच बनतो पृथ्वीचा नकाशा. आणि त्याला जेव्हा पूर्ण गोल करून टाकतो तोच बनतो काय, पृथ्वीचा गोल. मग आपल्याला जेव्हा एखाद्या ठिकाणाचा अभ्यास करायचा आहे किंवा महासागरांचा अभ्यास करायचा आहे किंवा एखाद्या खंडाचा अभ्यास करायचा आहे त्यावेळेस आपल्याला पृथ्वी गोल आपल्यासमोर असून चालत नाही. त्यावेळेस आपल्याला काय लागतो, पृथ्वीचा नकाशा पाहिजे, म्हणजे टू डी फॉर्ममध्ये तो नकाशा पाहिजे, तरच आपण त्याचा व्यवस्थित अभ्यास करू शकतो. इथे आपल्याला त्यांनी सांगितलंय की पृथ्वीचा नकाशा जर तयार करायचा आहे तर आधी काय केलं जातं, पृथ्वी गोल तयार केला जातो. तो कशाचा तयार केला जातो, तो तारेचा तयार केला जातो. त्याच्या आतमध्ये एक बल्ब लावला जातो आणि त्या तारेच्या याच्यावर आधी देश रेखांकित केले जातात आणि त्याच्यानंतर त्याला आधी बघा आधी थ्री डीमध्ये तयार केलं आहे आणि त्याच्यानंतर त्याला टू डीमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आपल्या पृथ्वीवरचा मानवनिर्मित सर्वात मोठा पृथ्वीगोल कुठे आहे तर अमेरिकेमध्ये मेन नावाचं राज्य आहे, तिथे यार्मथ या ठिकाणी हा पृथ्वीगोल माणसाने बनवलेला आहे. त्याला त्यांनी अर्था असं नाव दिलेलं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे पृथ्वीचा जो परिभ्रमण व परिवलन याचा जो वेग आहे या वेगानुसारच या पृथ्वीगोलाचा देखील त्यांनी वेग ठेवलेला आहे. आता परिभ्रमण म्हणजे काय असतं तर पृथ्वीचं स्वतःभोवती फिरणं म्हणजे परिभ्रमण, आणि परिवलन म्हणजे काय तर पृथ्वी सूर्याभोवती फिरती त्याला म्हणतात परिवलन. म्हणजे सूर्याभोवती पण ती फिरते ना स्वतः फिरता फिरता, तर त्याला म्हणतात परिवलन. तर ही ज्या स्पीडने ती फिरती ना त्या स्पीडने हा पृथ्वीगोल पण फिरतोय, हे लक्षात असू द्या. तर हा आपला सहावी भूगोलाचा थर्ड चॅप्टर होता. येणारे चॅप्टर देखील नक्की बघा. पहिले दोन चॅप्टर पाहिले नसतील तर नक्की पाहून घ्या. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मित्रांबरोबर पण नक्की शेअर करा. Stay connected with A M Study. Jai Hind. Thank you.